नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण साठवणीचा काळा मसाला घरच्या घरी कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. अगदी आपण घरच्या घरीच हा मसाला मिसळणार आहोत, आपल्याला डंकावर जाण्याची अजिबात गरज नाही आहे. आपण मिरची पावडरपासून काळा मसाला कसा तयार करायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असा अशा प्रकारचा मसाला आपण सर्व प्रकारच्या व्हेज आणि नॉनव्हेज भाज्यांसाठी वापरू शकतो. हा मसाला वापरल्यामुळे भाजीला टेक्स्चर खूप सुंदर येतं आणि रंग आणि टेस्ट अगदी अप्रतिम येते. तर चला आपण आता जास्त वेळ न घालवता हा मसाला कसा तयार करायचा ते पाहूया. तर सर्वप्रथम आपण यामध्ये लागणारे सर्व इन्ग्रेडियंट्स पाहणार आहोत. तर या रेसिपीमध्ये वापरलेले सर्व इन्ग्रेडियंट्सची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर या ठिकाणी मी अर्धा किलो प्रमाणामध्ये काळा मसाला बनवलेला आहे. तुम्हाला जर अर्धा किलोपेक्षा जास्त बनवायचा असेल तर याचं प्रमाण दुप्पट किंवा तिप्पट तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी धने मी एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. त्याचबरोबर दहा ग्रॅम दगडफूल आणि दहा ग्रॅम आपण तमालपत्र या ठिकाणी घेतलेलं आहे. बाकीचे मसाले पाहूया. तर चक्री फुलही या ठिकाणी दहा ग्रॅम घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण जायपत्री घ्यायची आहे, तीसुद्धा दहा ग्रॅम. दहा ग्रॅम आपण या ठिकाणी बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वेलची घ्यायची आहे, तर ही साधी हिरवी वेलची दहा ग्रॅम घेतलेली आहे. दहा ग्रॅम आपण मिरे घेतलेले आहेत, सुंठसुद्धा दहा ग्रॅम आणि मसाला वेलची दहा ग्रॅम. त्यासोबत आपण शहाजिरे मेथीदाणासुद्धा दहा दहा ग्रॅम घेतलेला आहे, दालचिनीसुद्धा दहा ग्रॅम घेतलेली आहे. आता बाकी मसाल्यांमध्ये जायफळ एक घ्यायचं आहे, त्याचसोबत लवंगा आपल्याला दहा ग्रॅम लागणार आहेत. दहा ग्रॅम आपण साधे जिरे घेतलेले आहेत, दहा ग्रॅम आपण मोहरी घेतलेली आहे, त्या खसखससुद्धा दहा ग्रॅम घ्यायची आहे. तीळ आपण या ठिकाणी पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. तर हे पांढरे पॉलिश तीळ आहेत, तुम्ही साधे तीळसुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी नाकेश्वर दहा ग्रॅम घेतलेला आहे. त्यासोबत आपण पावडर हिंग घेतलेला आहे, तो सुद्धा दहा ग्रॅम घेतलेला आहे. आणि हळदसुद्धा आपण दोन टेबलस्पून घेतलेली आहे, साधारण दहा ग्रॅम. आणि लसूण आपण पंचवीस ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्याचसोबत आपल्याला खोबरंसुद्धा लागणार आहे, ते एकशे पंचवीस ग्रॅम एवढं खिसून घेतलेलं आहे. तर या सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता आपल्याला कांदासुद्धा मिक्स करायचा आहे या मसाल्यामध्ये. त्यासाठी आपण पाव किलो एवढा कांदा स्लाइस करून घेतले. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी हा कांदा चिरून उन्हामध्ये वाळवूनसुद्धा घेऊ शकता, त्यामुळे कांदा तळायला वेळ कमी लागतो. त्यासाठी आपण हा कांदा वाळवूनसुद्धा घेऊ शकतो. आता या ठिकाणी आपण मिरची पावडर वापरत आहोत. तर मिरची पावडरमध्ये या ठिकाणी मी बेडगी मिरची पाव किलो घेतलेली आहे आणि देशी शंकेश्वरी मिरची पाव किलो घेतलेली आहे. तर दोन्ही मिरच्यांची पूड मी एकत्र केलेली आहे आणि अशा प्रकारे आपली ही अर्धा किलो मिरची पावडर आहे.
अशा प्रकारे आपण मसाला मिसळण्यासाठी संपूर्ण अशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर आता आपण मसाला मिसळायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण जाड तळाची अशी कढई घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी मोजून तेल घेतलेलं आहे, म्हणजेच दोनशे ग्रॅम एवढं तेल घेतलेलं आहे कप मेजरमेंटनी. आता यातलं तीन ते चार टेबलस्पून तेल आपण कढईमध्ये सुरुवातीला घालायचं आहे. या आणि यावरती आपल्याला यावर आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. याचा रंग पूर्णपणे काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा पूर्णपणे असा भाजून घ्यायचा आहे. तर लवकर कांदा भाजला जावा यासाठी आपण यामध्ये थोडंसं असं मीठ घालणार आहोत. अगदी अर्धा चमचा एवढं मीठ आपण यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं आपल्या कांद्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि हे पाणी थोड्या वेळ आपण भाजत राहिलो की कमी होत जातं. तर आपल्याला हाय टू मीडियम फ्लेम करत करत हा कांदा छान असा तांबूस रंगावरती पहिल्यांदा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर आपण याचा रंग अगदी काळपट होईपर्यंत याला भाजत राहणार आहोत. साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं तरी आपल्याला कांदा भाजण्यासाठी लागू शकतात. त्यासाठी आपल्याला कांदा हा सुरुवातीलाच भाजून बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे कांदा भाजलेला लवकर थंडही होतो आणि आपल्याला मसाला मिसळताना जास्त वेळ आपला लागत नाही. पहा आता आपला कांदा एकदम तांबूस असा ब्राऊन कलरवर झालेला आहे. संपूर्ण असा कांदा आपला भाजून झालेला आहे. गॅस बंद केला तरीसुद्धा तळण्याची प्रोसिजर चालू असते, त्यामुळे थोड्या वेळसाठी तरी आपण झाऱ्याने हा कांदा हलवतच राहायचा, म्हणजे करपत नाही. तर या प्रकारे पहा आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आपला कांदा भाजून झालेला आहे. आणि आपण आता कढई अशीच थंड करायला बाजूला ठेवून देऊया. कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीचे मसाले भाजून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण सुरुवातीला धने भाजून घेणार आहोत. धने आपण देशी किंवा चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, म्हणजे आपला मसाला सुगंधाला चांगला होतो. जेवढे मसाले आपण चांगल्या क्वालिटीचे वापरतो तेवढाच आपल्या मसाल्याला टेस्टही खूप सुंदर येते आणि रंगही खूप चांगला येतो. तर या ठिकाणी धने आपण मीडियम गॅस करून भाजून घ्यायचे आहेत आणि आपण भाजलेले एक एक जिन्नस आपण वेगवेगळ्या ताटांमध्ये काढून घेणार आहोत, कारण काही जिन्नस हे आपले आकाराने मोठे असतात तर काही जिन्नस हे आकाराने लहान असतात. तर लहान जिन्नस हे लवकर भाजले जातात आणि बारीक करतानाही ते लवकर बारीक होतात, त्यासाठी आपण वेगळे वेगळे काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी धने भाजून झालेत, आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. आणि आता याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेणार आहोत. दोन ते तीन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. आता तेल तापू द्यायचं आणि यामध्ये सुरुवातीला आपण दालचिनी भाजून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण दालचिनी तळून घेत आहोत. काही मसाले आपण भाजून घेणार आहोत तर काही मसाले आपण तळून घेणार आहोत. तर दालचिनी तळून झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. तर एका सेपरेट ताटामध्ये मी दालचिनी काढून घेतलेली आहे. आता तळलेले पदार्थ आपण याच प्रकारे एका ताटामध्ये वेगळे काढून घेणार आहोत. तर मसाला वेलची तळून घेऊया. आता दालचिनीवरतीच आपण मसाला वेलचीसुद्धा काढलेली आहे. आता यावरती आपण वेलची तळून घेऊया. तर ही साधी हिरवी वेलची आहे. वेलची तळली गेली की ती मोठी होते, फुगते, तर अशा वेळेला आपण ही काढून घ्यायची. आता यानंतर आपण जायपत्री घालूया किंवा जावेत्रीसुद्धा म्हणतात याला, आणि त्याचसोबत आपण चक्रीफूलसुद्धा तळून घेणार आहोत. दोन्हीही जिन्नस पटकन तळले जातात, त्यामुळे दोन्हीही जिन्नस आपण एकत्र घातलेले आहेत. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असे मसाले तळून घ्यायचे. आपण मसाले तळताना जास्त घाई करायची नाही, कारण याचा रंग काळपट नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. मसाल्याचा सुगंध आणि त्याचं टेक्स्चर सुंदर येण्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे.
आता याच तेलामध्ये आपण आकाराने छोटे असलेले जिन्नस भाजणार आहोत. तर सुरुवातीला आपण मिरी घातलेली आहे. मिरीसोबतच आपण मेथीदाणासुद्धा घालायचा आहे, कारण मेथीदाणा अगदी कमी प्रमाणात असतो, तो लगेच भाजला जातो. त्यासोबत आपण बडीशोपसुद्धा घालायची आहे आणि हे एकत्रच आपण आता भाजणार आहोत. हे आकाराने छोटे जिन्नस असल्यामुळे हे पटकन भाजले जातात, त्यामुळे आपण याला एकत्र भाजत आहोत. असे मसाले भाजताना शक्यतो गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे अशा प्रकारचे मसाले लवकर जळत नाहीत, ते छान खमंग भाजले जातात. आता एक मिनिटभरामध्येच हे छान भाजले गेलेले आहेत, आपण काढून घेऊया. आता याच उरलेल्या तेलामध्ये आपण सुंठ घातलेली आहे. सुंठ थोडीशी आपण फोडून घ्यायची आणि नंतरच तेलामध्ये भाजायला घालायची. या ठिकाणी तुम्हाला जर सुंठ मिळाली नाही तर तुम्ही सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता, फक्त ती वापरताना आपल्याला शेवटी मिक्स करावी लागणार आहे. आता या ठिकाणी आपण तेलामध्ये मोहरी घातलेली आहे. तर दोन ते तीन टेबलस्पून तेल तापवून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये मोहरी घालायची. मोहरी ही छान उडली पाहिजे. आता यावर आपण शहाजिरे घालायचे आहे.
जिरे मोहरी आपण एकत्र असं भाजणार आहोत. तर हे सुद्धा आकाराने लहान जिन्नस असल्यामुळे आपण एकत्र भाजणार आहोत. आता यावर आपण साधे जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरे मोहरी भाजत आली की आपण यावर लवंगा घालायच्या आहेत. लवंगासुद्धा तेलामध्ये उडतात, त्यासाठी आपण या मसाल्यासोबत भाजणार आहोत, म्हणजे लवंगा अंगावर उडण्याची शक्यता कमी होते. आता एक मिनिटभर परतल्यानंतर आपण याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालणार आहोत. तर यावर आपण आता नाकेश्वर घालायचं आहे. तर हा पदार्थ फिश रेसिपीसाठी वापरला जातो, म्हणजे फिशचा वास कमी होण्यासाठी आपण हे वापरतो मसाल्यामध्ये. आता जायफळसुद्धा आपण तुकडे करून घ्यायचं आहे, नंतर यामध्ये घालायचं. आणि या ठिकाणी मी हिंगाची पावडर वापरत आहे. तुम्हाला जर खडा हिंग मिळाला तुम्ही सेपरेटली तळून यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल, पण मला खडा हिंग नाही मिळाला त्यामुळे मी हिंगाची पूड वापरत आहे. तर या ठिकाणी मी दहा ग्रॅम एवढी हिंगपूड घेतलेली आहे. मसाल्यासाठी हिंग वापरताना शक्यतो स्ट्रॉंग अशा वासाचा हिंग वापरायचा, म्हणजे आपल्या मसाल्याला चव छान येते आणि सुगंध चांगला येतो. त्यासोबत आता आपण हळद पावडर घातलेली आहे. या ठिकाणी आपण मिक्सरवर मसाले मिसळणार आहोत, त्यामुळे शक्यतो काही मसाल्यांची पूड मी या ठिकाणी वापरलेली आहे. तर हळद वापरत आहे, हळकुंड वापरण्याऐवजी मी या ठिकाणी हळद वापरलेली आहे. हे सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरतीच आपण जे मोठे मसाले तळून ठेवले होते तेच घालायचे आहेत. आता गॅस आपला बंद आहे आणि हे सर्व जिन्नस आपण आता एकत्र मिक्स करून घेणार आहोत. तर हे लहान आणि मोठे गरम मसाल्याचे पदार्थ आपले तळून झालेत. आता आपण या ठिकाणी कांदा भाजलेली कढई घेतलेली आहे. याच्यातला कांदा आपण बाजूला काढून ठेवलेला आहे आणि या कढईमध्ये आपण आता दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तमालपत्र तळून घेणार आहोत. या ठिकाणी दहा ग्रॅम एवढे तमालपत्र मी वापरलेले आहेत. सर्वच तमालपत्र व्यवस्थित आपण तळून घेऊया. आणि आता आपण तमालपत्र धन्यांवरती काढणार आहोत. ज्या प्लेटमध्ये आपण धने काढले होते त्याच प्लेटमध्ये आपण तमालपत्र काढायचे आहेत. हे सर्वच मसाले भाजण्यासाठी आपल्याला फक्त दोनशे ग्रॅम एवढं तेल पुरेसं झालेलं आहे. आणि याच तेलामध्ये आपण दगडफूलसुद्धा तळून घेणार आहोत.
दगडफूल तळायला लागलं की घरामध्ये छान असा सुगंध पसरतो, सर्वत्र असा दगडफुलाचा एक वेगळाच अरोमा पसरतो की ज्यामुळे सर्वांना माहिती होतं की आपल्या घरामध्ये मसाला बनवायचं काम चालू आहे. आता यावर थोडंसं आपण तेल घालूया, कारण दगडफुलाला थोडंसं तेल आपण जास्त घालून भाजायचं आहे. आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे आपण मोठे मसालेसुद्धा आता वेगळे तळून काढलेले आहेत. तर या प्लेटमध्ये मी दगडफूल, तमालपत्र आणि धने काढलेले आहेत. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबरं आपल्याला तांबूस रंगावर भाजायचं आहे. हा मसाला आपण वर्षभर टिकवण्यासाठी वापरत आहोत, त्यासाठी आपण खोबरं भाजताना अतिशय काळजी घ्यायची आहे. खोबरं छान असं तांबूस रंगावरतीच भाजायचं आहे, कारण खोबऱ्याचा खवट असा वास मसाल्याला राहू शकतो, तर तो राहू नये यासाठी आपण खोबरं असं छान भाजून घ्यायचं आहे. अगदी तांबूस रंग येऊपर्यंत आपण याला भाजत राहायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी साधारणपणे तीन ते चार मिनिटं लागू शकतात. आपण गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतरच खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्या खोबऱ्याचा रंग हा तांबूस झालेला आहे, छान भाजलं गेलेला आहे. आता आपण हे खोबरे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कोणतेही मसाल्याचे पदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये काळे पडतील अशा प्रकारे आपल्याला भाजायचे नाही आहेत. त्याचा सुगंध आणि चव ही राहिली पाहिजे अशा प्रकारे आपण भाजलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण तीळ भाजायचे आहेत. तर मी देशी तीळ नाही घेतलेले, या ठिकाणी मी सफेद तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर देशी देशी तीळ मिळाले तर तुम्ही नक्की या रेसिपीसाठी वापरा, कारण देशी तिळामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असतं. आता तीळ भाजत आले की आपण यावरती खसखस घालणार आहोत, कारण खसखससुद्धा लवकर भाजली जाते, आकाराने खूप लहान असते, त्यामुळे आपण तिळासोबत याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे तीळ आणि खसखस आपण खोबऱ्याच्या ताटामध्ये काढून घेऊया. म्हणजे ज्याच ताटामध्ये आपण खोबरं काढून घेतलं होतं त्याच ताटामध्ये आपण तीळ आणि खसखस काढून घेतलेले आहे. तर आता याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे आणि आलं लसूण पेस्ट चांगली भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पंचवीस ग्रॅम आलं आणि पंचवीस ग्रॅम लसूण घेऊन त्याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत. तर मसाला लवकर खराब होऊ नये त्यासाठी आपण आलं लसणाची पेस्ट ही तेलावरती छान परतून घ्यायची.
याच्यातला ओलावा कमी होईल इथपर्यंत आपण ही परतून घ्यायची आहे. तर आता आपण एक एक करून जिन्नस बारीक करून घेऊया. पहिल्यांदा आपण तीळ आणि खसखस बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्येच मी तीळ आणि खसखस घेतलेले आहेत. आता आपण याला पल्स मोडवरती बारीक करून घेणार आहोत. हे संपूर्ण मसाले बारीक करताना यामध्ये अजिबात सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाण्याचा अंश यामध्ये अजिबात राहिला नाही पाहिजे किंवा पाण्याचा हातही या मसाल्यांना लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर आपले तीळ आणि खसखस आता बारीक करून झालेले आहेत, आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. शक्यतो ताट मोठं घ्यायचं कारण आपण याच ताटामध्ये सर्व मसाले काढणार आहोत. आता खोबरं बारीक करून घेऊया. भाजलेलं खोबरं आता बारीक करायचं आहे आपल्याला. आणि याच ताटामध्ये आपण आता हे भाजलेलं खोबरं जे बारीक केलेलं आहे ते काढून घेऊया. या ठिकाणी जे मसाल्यांचं प्रमाण वापरलेलं आहे ते आमच्या सासूबाईंनी सांगितलेली स्टँडर्ड रेसिपी आहे. म्हणजे त्यास वर्षानुवर्ष किंवा पिढ्यानपिढ्या अशाच प्रकारे या प्रमाणामध्ये मसाले घेऊन मसाला करत आलेल्या आहेत. त्या फक्त मिरची पूडऐवजी अखंड मिरच्या वाळवून वापरतात. आता यामध्ये आपण धने, दगडफूल आणि तमालपत्र एकत्र बारीक करणार आहोत. तर काही मसाले आकाराने मोठे असल्यामुळे आपण ते वेगळे काढले होते आणि वेगवेगळ्या मसाल्यांना वाटण्यासाठी वेगवेगळा टाईम लागतो, त्यासाठी आपण अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या बॅचेसमध्ये मसाले वाटणार आहोत. तर हे मोठे मसाले एकत्र आपण बा-, बारीक करणार आहोत. त्यासाठी तमालपत्र, धने आणि दगडफूल मी दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेत आहे आणि याच ताटामध्ये आपण सर्व काढणार आहोत. तर या प्रकारे मी धने, तमालपत्र आणि दगडफूल बारीक करून ताटामध्ये काढलेला आहे. सर्व गरम मसाले आपण कढईमध्ये तळून ठेवले होते ते आता आपण बारीक करायचे आहे. तर हे मसाले सर्व एकत्रच आपण आता बारीक करून घेणार आहोत. तर या मसाल्यामध्ये जे तेल राहिलेलं असतं ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि या तेलासहितच आपण हा मसाला आता बारीक करून घेणार आहोत. तर या प्रकारे सर्व मसाले आपले बारीक झालेले आहेत. आता याच ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर या प्रकारे सर्व मसाले आपले आता बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कांदा हा बारीक करून घ्यायचा आहे. जो कांदा आपण तळून ठेवला होता तो कांदा बारीक करताना आपण यामध्ये भाजलेलं आलं लसूणसुद्धा घालायचं आहे आणि कांद्यासोबत आलं लसूणसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. आता कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आपण याच्यामध्ये काढलेली आहे. कांदा तेलकट असल्यामुळे त्याची अशा प्रकारे पेस्ट तयार होते.
आता यावरती आपण पन्नास ते सत्तर ग्रॅम एवढं मीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम एवढं मीठ घातलेलं आहे. आणि आपण जी लाल पूड घेतली होती यामध्ये आपण अर्धी बेडगी मिरचीची पावडर आणि अर्धी आपण शंकेश्वरी मिरचीची पावडर एकत्र करून ठेवली होती. तर ही मिरची पावडर आपली अर्धा किलो आहे. ही अर्धा किलो मिरची पावडर आपण आता मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हाताने सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण जे काही तीळ, खसखस वगैरे सर्व जिन्नस वाटून एका ताटामध्ये काढून ठेवले होते ते सर्व जिन्नस आपण लाल पूडमध्ये मिक्स करायचे आहेत. जर तुम्हाला लाल पूड मिक्स करताना हाताला त्रास होत असेल तर तुम्ही या ठिकाणी ग्लव्ज घालून सुद्धा मिरची पावडर एकत्र मिक्स करू शकता. तर या प्रकारे सर्व साहित्य एकजीव करायचं आहे आपल्याला. सुरुवातीला आपण हातानेच हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा आपल्या चटणी पूडला छान असा रंग आहे, कारण यामध्ये बेडगी मिरचीची पूड घातलेली आहे. बेडगी मिरचीमुळे रंग सुंदर येतो आणि शंकेश्वरी मिरचीला टेस्ट खूप सुंदर असते, त्यामुळे आपला मसाला टेस्टीसुद्धा होतो आणि रंगालासुद्धा खूप सुंदर होतो. तर या प्रकारे मी आता हाताने सर्व मसाला मिसळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर या प्रकारे हाताने मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी पल्स मोडवरतीच फिरवायचं आहे, जास्त वेळ फिरवायचं नाही. मसाला जास्त गरम नाही झाला पाहिजे याची काळजी करायची. फक्त हा मिक्स व्यवस्थित व्हायला पाहिजे यासाठी आपण एकदा मिक्सरमधून काढून घेत आहोत. तर या प्रकारे तीन ते चार बॅचेसमध्ये मी हा संपूर्ण मसाला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. अशा प्रकारे मसाला मिक्सरवर एकदा फिरवून घेतला की यामधलं मीठ आणि बाकी सर्व मसाले हे व्यवस्थित असे मिक्स होतात. तर या प्रकारे मी संपूर्ण मसाला आता मिक्सरवरती एकदा फिरवून घेतलेला आहे आणि आपला हा काळा मसाला आता तयार झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही या मसाल्याला रंग किती सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चरही किती छान आलेला आहे. आणि हा मसाला आता करत असताना संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळत आहे मसाल्यांचा. आसपासचे लोकंसुद्धा विचारतात की तुमच्याकडे मसाला बनवलेला आहे का म्हणून, इतका सुंदर वास संपूर्ण घरामध्ये दरवळत आहे. तर आपला हा कांदा लसूण मसाला किंवा वर्षभराचा साठवणीचा काळा मसाला तयार आहे. हा तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये वर्षभर असं साठवून ठेवू शकता. फक्त हा काढताना याला मॉइश्चर लागलं नाही पाहिजे किंवा ओलसरपणा अजिबात याच्यामध्ये गेला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हा स्टोअर करताना तुम्ही चिनी मातीचं भांडं वापरू शकता किंवा काचेच्या बरणीमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला स्टोअर करून ठेवू शकता. फक्त हा मसाला हा एअरटाईट कंटेनरमध्येच राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे हवेचा किंवा कुठल्याही ओलसरपणाचा याच्याशी कॉन्टॅक्ट नाही येणार याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर मसाला आपल्याला जेवढा वापरायचा आहे तेवढा आपण छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचा आणि
उरलेल्या मसाल्याला आपण घट्ट असं झाकण लावून बंद करून ठेवून द्यायचा आहे. ठेवताना आपण थंड ठिकाणी ठेवायचा की ज्या ठिकाणी उ-, उष्णता जास्त लागणार नाही अशा ठिकाणी आपण ही बरणी ठेवून द्यायची आहे. तर या प्रकारे माझा कांदा लसूण मसाला आता तयार आहे किंवा माझा काळा मसाला तयार झालेला आहे आणि मी अंडा करीमध्ये हाच वापरलेला आहे. अंडा करीला रंग आणि टेक्स्चर किती छान आलं आहे तुम्ही पाहू शकताय. या प्रकारे हा मसाला तुम्ही कोणत्याही प्रकारच्या व्हेज किंवा नॉनव्हेज भाज्यांसाठी वापरू शकता. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची सुकी भाजी किंवा पातळ भाजी आपल्याला करायची असेल तर हा मसाला अतिशय उपयोगी पडतो. या मसाल्याने भाजीला टेक्स्चर आणि सुगंध खूप सुंदर येतो, टेस्ट तर अप्रतिम येतेच. शिवाय हा मसाला आपण घरी बनवल्यामुळे आपल्या भरपूर असा, अ, बचत होते आणि शिवाय आपण हायजीनची काळजी घेतल्यामुळे शुद्ध आणि सात्विक अशा प्रकारे आपला घरचा
काळा मसाला घरच्या घरीच तयार झालेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला डंकावरून काळा मसाला करून आणायला वेळ मिळत नाही किंवा काही कारणाने जमत नाही, तर अशा वेळी आपण घरच्या घरी अशा प्रकारे काळा मसाला तयार करू शकतो.
काळा मसाला बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण नवीन छान अशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching, take care and bye bye.